श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज श्रावणातला पहिला मंगळवार आहे. तर हा महिना म्हणजे श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो सेवेसाठी आणि वेगवेगळ्या सेवा करण्यासाठी. बऱ्याचशा सेवा आहेत त्या मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर आज होता श्रावणी मंगळवार. तर इथे हळदीचं लेपन वगैरे मी केलेलं आहे. तर दरवाजा मी बंद करून का ठेवते की दिवे म्हणजे हवा इकडे जास्त आहे त्याच्यामुळे दिवे विझतात, तर म्हणून मी आतल्या साईडला दिवे लावलेले आहे आणि यांचं येणं जाणं सुरूच असतं, त्याच्यामुळे उंबरठा लेपन आणि जी रांगोळी काढते ना तर ती अर्धा तास पण म्हणजे व्यवस्थित उंबरठ्यावरती असते, विस्कटून टाकतात हे लोकं. तर इथे उंबरठा लेपन आता झालेलं आहे आणि आज मी म्हणजे असंच मनात आलं की आपण मंगल कलशाला खूप छान प्रकारे सजवूया, कारण की आता श्रावणी मंगळवार आहे. तर बरेचसे लोकांना मंगळवार म्हणजे श्रावणातले मंगळवार, शुक्रवार आणि शनिवार तर ह्या दिवशी वेगवेगळ्या सेवा करतात किंवा मग उपवास वगैरे पण करतात. तर श्रावण महिना संपूर्ण सेवेचाच असतो, कारण की आपण वेगवेगळ्या सेवा या महिन्यामध्ये करू शकतो. तुम्हाला गुरुचरित्र जर करायचं असेल तर आवर्जून या महिन्यामध्ये करा, खूप छान फलप्राप्ती तुम्हाला प्राप्त होईल. त्यात मग आता श्रावण महिन्यापासूनच आपले सण वगैरे पण सुरुवात होऊन जाते सणांना. त्यानंतर मग ह्या महिन्यामध्ये विविध स्त्रिया ह्या उपवास तापास किंवा मग विविध व्रतं पण या महिन्यापासून सुरुवात करतात. त्यात मग सोळा सोमवार जे आहे तर ह्याच महिन्यापासून ते सुरू करतात. तुम्हाला जर सोळा सोमवार करायचे असतील तर श्रावण महिन्यापासूनच ते सुरुवात करतात असं म्हणतात. तर हे झालं सेवेचं. तर इथे मी आता देवी आईला म्हणजे मंगल कलश जो आहे तर मंगळवारी आणि शुक्रवारी देवी आईला खूप छान असं सजवत असते, तिला मळवट वगैरे भरत असते. तर आंब्याची पानं मी इथे कलशाला लावत आहे. त्यानंतर तांब्यातलं जे पाणी आहे तर ते असंच आपल्याला कुठेही सांडून द्यायचं नाही, ते आपल्याला एखाद्या झाडामध्ये व्यवस्थित टाकायचं आहे, कारण की ते मंगल कलशाचं पाणी आहे. किंवा मग तुम्ही सर्व घरामध्ये ते शिंपू पण शकता, त्याने काय होतं निगेटिव्हिटीही आपल्या घरामधून बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटीही प्रवेश करते. तर मी ना थोडंसं नारळाचं जे शेंड्या जे असतात ना वरचा भाग तर तो मी काढून टाकलेला. तर मला समजतच नव्हतं की आता उलटा नारळ नारळ आहे की हा सरळ आहे आणि कुणीकडून मी आता ठेवू, तर मला थोड्या वेळ ते समजलंच नाही आणि नंतर मग समजलं की हा इथूनच आपण ठेवायचा आहे. तर मी थोड्या वेळ पाण्यामध्ये डुबून ठेवला होता नारळ, कारण की आपला नारळ नेहमी ओला राहावा कारण की तो कोरडा पडत नाही त्याच्यामुळे. तर इथे आता मंगल कलश पूर्ण रेडी झालेला आहे. यानंतर मी आता देवी आईला खूप छान असं सजवणार आहे. तर देवी आईचा मंगल कलश म्हणजे आपल्या कुलदेवीचा मंगल कलश, तिच्या नावाचा कलश आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायलाच पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही मंगल कलशाची देव्हाऱ्यामध्ये स्थापना करताना तेव्हाच आपला देव्हारा परिपूर्ण होतो. आणि तुम्ही मंगल कलश तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवून बघा, तेव्हाच देव्हाऱ्याला आपला पूर्णत्व येतं आणि व्यवस्थित आपला देव्हारा दिसतो, सुशोभित दिसतो. एखाद्या वेळी थोडा लेट जरी झालं ना मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी, म्हणजे मी शुक्रवारी मंगळवारी पूर्ण त्याचं पाणी चेंज वगैरे करते. थोडा जरी उशीर झाला मंगल कलशाला ठेवण्यासाठी तर मला देव्हारा अपूर्ण वाटायला लागतो. आणि जेव्हा मंगल कलश हा देव्हाऱ्यामध्ये दिसतो ना तर एकदम उठून देव्हारा दिसतो. तर हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की देव्हारा हा मंगल कलशाविना म्हणजे अपूर्णच आहे कधीही. तर तुम्ही जर मंगल कलशाची स्थापना न नसेल केलेली तर नक्कीच तुम्ही करून घ्या. आणि याची स्थापना आपण देव्हाऱ्यामध्ये का करतो की आपली जी कुलदेवी आहे तिच्या नावाचा हा मंगल कलश असतो आणि तिचा वास आपल्या घरी घरामध्ये राहावा, तिचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा म्हणून या कलशाची स्थापना आपण देव्हाऱ्यामध्ये करतो. तर इथे नथ ही बसतच नव्हती, कारण की मी थोड्या नारळाच्या वरचे वरचं जे कव्हर आहे ना तर ते काढलं, त्याच्यामुळे नथ ही व्यवस्थित बसत नव्हती. तर मग मी आखरी काढूनच टाकली, ती बसलीच नाही. तर इथे मळवट वगैरे मी भरलं आईला, त्यानंतर मंगळसूत्र घातलं. तर इथे आता गजरा मी तिला लावत आहे आणि जेव्हा आपण गजरा तिला लावतो ना तर तिचं जे रूप आहे ना ते एकदम उठून दिसतं. तर गजरा जेव्हा लावते ना तेव्हा इतकी सुंदर म्हणजे देवी दिसते ना, म्हणजे आपला मंगल कलश तर खूप छान खूप सुंदर दिसतो. आणि असा जेव्हा मंगल कलश तयार होतो ना तर वेगळंच समाधान आपल्या मनाला मिळतं. त्यानंतर मग अगरबत्ती वगैरे ओवाळायची आहे. त्यानंतर मग देव्हाऱ्यामध्ये आपला जो मंगल कलश आहे त्याची स्थापना करून द्यायची आहे. तर तुम्ही आधीचा देवारा बघितला की ती खाली खाली वाटत होता आणि जेव्हा मंगल कलश देवाऱ्यामध्ये गेला ना तर किती एकदम भरभरून म्हणजे भरून देवारा आपला दिसायला लागला. त्यानंतर आहे कवडीचं पूजन. कवडीचं पूजन आपल्याला मंगळवारी आणि शुक्रवारी करायचं आहे. तर ह्या कवड्या आपण देवाऱ्यामध्ये का ठेवाव्या, तर कवड्या ह्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. त्यानंतर आपली कुलदेवी आहेत, कोणत्याही देवीला कवड्या खूप आवडतात आणि जेव्हा आपण कवड्या देवाऱ्यामध्ये पूजतो ना तर आपलं कुलदैवत किंवा मग तुळजाभवानी आई आहे, त्यानंतर लक्ष्मी माता आहे, तर त्या आपल्या घराकडे आकर्षित होतात. किंवा मग तुमच्या घरामध्ये नेहमी पैशाची अडचण जर असेल ना तर तुम्ही कवडीचं पूजन करा, कवडीची सेवा करा, तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. तर आपल्याला यासाठी पिवळ्या कवड्या पाच आणाव्या लागतात. ह्या दिवाळीच्या वेळेस आपल्याला आणाव्या लागतात. लक्ष्मीपूजामध्ये आपण ठेवायच्या, त्यानंतर मग अशा वर्षभर आपण त्याला पूजायचं आहे.
तर आपला श्रावण महिना सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये जितक्या सेवा कराल ना तर तेवढं आपल्याला फळ मिळतं. तर फक्त फळ मिळावं याच्यासाठी सेवा करायची नाही, आपल्याला भरपूर देवाने दिलेलं आहे याच्यासाठी आपण सेवा करायला पाहिजे. आपलं काम आहे सेवा करण्याचं आणि भगवंताचं काम आहे आपल्याला फळ देण्याचं. तर फक्त आपण निस्वार्थपणे सेवा करायची आहे. भगवंत बघत असतो सर्व, आपण चांगले कामं केलेले पण तो बघतो, वाईट कामं केलेले पण तो बघतो. फळ देणं हे त्यांचं काम आहे. तर असो, तर श्रावण महिना आता सुरू झालेला आहे. तर श्रावणी मंगळवार म्हणजे मंगळवार आणि शुक्रवार आणि शनिवार. तर काही लोक असे असतात की श्रावण महिन्यातले मंगळवार, शुक्रवार आणि शनिवार हे उपवास वगैरे करत असतात आणि सेवा वगैरे करत असतात. तर मी तर मी उपवास वगैरे काहीही पकडलेला नाही, फक्त सेवा करते मी. तर जेवढी सेवा करायची ना तेवढी मनापासून करायची. उपवास वगैरे मी जास्त करत नाही. जे मेन मेन उपवास असतात म्हणजे श्रावण महिन्यातले सोमवार किंवा मग एकादशी किंवा मग महाशिवरात्री, तर असे उपवास मी करत असते. बाकी कुठलेही उपवास मी जास्त करत नाही. तर श्रावण महिन्याचा पहिला मंगळवार होता, तर मला असं वाटलं की आपण जो मंगल कलश आहे तर छानपैकी त्याची आज पूजा करूया. आईलाच माझ्याकडून ती करून घ्यायची असेल म्हणूनच, म्हणजे ती आपल्या मनात टाकत असते की असं असं तिला पाहिजे असतं ना, तर तसं तसं ती आपल्या मनामध्ये टाकत असते, आपण तसं तसं करत असतो. तर तिने अशा प्रकारे सेवा करून घेतलेली. तर एक कमेंट अशी आली होती की ताई परडी ही आपल्याला स्वीकारावीच लागते का? तर मी परडी वगैरे घरामध्ये काही आणलेली नाही, फक्त कुलदेवीचा फोटो आहे, तुळजाभवानी मातेचा एक फोटो आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं जे कुलदैवत आहे तुळजाभवानी माता, तर तिचा एक फोटो आहे आणि आमचं जे कुलदैवत आहे तर त्या आईचा एक फोटो आहे. बाकी कवड्या आहेत ठेवलेल्या आणि माळ परडी किंवा मग साधी जी परडी असते ती मी अजिबातच आणलेली नाही, ती स्वीकारलेली पण नाही. तर मला काही एवढं त्यामधलं माहिती नाही, म्हणून मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. ज्या गोष्टी मी करते, ज्या सेवा मी करते, जे मला खरंच माहिती आहे, मनापासून मी तुमच्यापर्यंत ते पोहोचत असते. आणि उगाचच व्हिडिओसाठी मी कुठल्याही गोष्टी तुम्हाला सांगत नाही. ज्या मी करते, ज्या मी फॉलो करते, त्याच गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर माळ परडी किंवा मग देवीचं काय असेल, तुळजाभवानी आईचं, तर परडी वगैरे मी काही घरामध्ये आणलेले नाही. इथे शेजारीच मंदिर आहे, तर तिथे परडी वगैरे आहे. तर मी तिथे जर गेले, समजा शुक्रवारी गेले किंवा मग नवरात्रामध्ये गेले, तर त्या परडीची फक्त आपण आपल्या घरातून थोडंसं पीठ न्यायचं आणि त्या परडीमध्ये टाकायचं आणि त्या परडीमधून थोडंसं पीठ आणायचं आणि ते आपल्या घरामध्ये आपला जो पिठाचा डबा आहे त्यामध्ये टाकायचं. याने काय होतं की आपल्या घरामध्ये बरकत राहते. तर एवढंच मी करत असते. परडी वगैरे कशी ती पुजतात किंवा मग त्याचं काय आहे तर ते मला काही बिलकुलच माहिती नाही. आज छान कवड्याची पूजा केली. तर देवाऱ्यामध्ये आपल्या पाच कवड्या नेहमी पाहिजे, कारण की ते आपल्या कुलदेवीला आवडतात, त्यानंतर लक्ष्मी आईला पण आवडतात. तर कवड्या आपल्या देवाऱ्यामध्ये पाहिजेच. आणि लक्ष्मीला ते खेचतं असं म्हणतात. म्हणजे तर कवड्या आपल्या घरामध्ये जेव्हा आपण ठेवतो ना, तर पैशाला त्या खेचतात असं म्हणतात. म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्याची सेवा खूप जास्त अनुभव सिद्ध आहे असं म्हणतात. तर दादांनी पण एका ताईला कवडी कवड्याची जी सेवा आहे ती दिली होती आणि त्यांना खूप छान असा फायदा पण झालेला. तर आपल्या देवाऱ्यामध्ये पाच कवड्या आपण ठेवल्या पाहिजे, त्याचं पूजन वर्षभर आपण करायला पाहिजे. आणि जेव्हा दिवाळी येते ना, तर दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण दुसऱ्या कवड्या विकत आणायच्या आणि ज्या जुन्या कवड्या आहेत त्या नदीमध्ये प्रवाहित करायच्या वाहत्या पाण्यामध्ये, आणि ज्या नवीन कवड्या आहेत त्या दिवशी त्या पूजायच्या. आणि पिवळ्या कपड्यामध्ये तुम्ही त्याचं पूजन पण करू शकता देवाऱ्यामध्ये, किंवा मग असं तांदूळामध्ये ठेवून पण वर्षभर आपण त्या पूजू शकतो. तर शुक्रवारच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी स्पेशली त्याची आपण सेवा करायची असते. तर तर देवाऱ्यामध्ये जे जे काही देव आहेत ते मी तुम्हाला दाखवलेलेच आहे आणि परडी वगैरे असे काही मी ठेवलेले नाही, म्हणूनच त्यावरती तुम्ही कोणतीही कमेंट करू नका. मला जर माहिती असती परडीबद्दल तर निश्चितच मी तुम्हाला ते सांगितली असती. तर खूप दिवस झाले त्या त्यांची कमेंट येत आहे, म्हणूनच त्यांना मी हे उत्तर दिलेलं आहे. तर आजची मंगल कलशाची सेवा तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी.